तू पाहिलायस का कधी पौर्णिमेचा पूर्णचंद्र उगवलेला, काळ्याकुट्ट ढगांच्या आडून त्याचा खेळ चाललेला? दूर एक तेजस्वी तारा चंद्राच्या दर्शनाला असुसलेला आणि संपूर्ण सभोवताली चांदनचुरा पसरलेला. तू अनुभवलेस का कधी थंडगार वारा अंगाला झुंबलेला, सर्वांगावर शहारे उमटवलेला, छातीभोवती हात घट्ट लपेटलेला आणि श्वासांमध्ये भरून हृदयापर्यंत पोहोचलेला? तू कधी श्वासांमध्ये भरून घेतलायस का आंबेमोहर बहरलेला, रातराणीचा सुगंध वातावरणात भारलेला, कडुनिंबाचा गर्द मोहर आसमंतात व्यापलेला आणि धुंद पारिजात अंगणभर पसरलेला? नसेल तर आत्ताच घरातून बाहेर पड. मानवी वस्तीपासून जरा दूर जा. समोर एक कडुनिंबाचं झाड दिसेल. त्याच्या बुंध्याला पाठ टेकून उभे राहा. आता समोर तो शुभ्र चंद्र असेल, पाठीमागं तोच तेजस्वी तारा असेल आणि सभोवताली संपूर्ण चांदनचुरा पसरला असेल. अनेव्हाना मोहरलेला कडुनिंब खोल श्वासांमध्ये उतरला असेल. आत्ता फक्त तो एक क्षण जगून घे. आत्ता फक्त तो एक क्षण जगून घे आयुष्यभर टिकवण्यासाठी.